चला पुन्हा एकदा आपला घरगुती फॅशन शो. नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home. मी आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात, मोटिवेशनल, इन्फॉर्मेशनल, इन्स्पिरेशनल. म्हणून मी म्हणते इन्फोटेनमेंट. आपल्या या चॅनलवरती इन्फॉर्मेशन असते, एंटरटेनमेंट असते आणि एन्जॉयमेंटसुद्धा असते. तर आज मी काय घातलेलं आहे या साडीवरती, तर जरा ब्लाऊज वेगळा झालेला आहे, तर असू दे, चालतो. हल्ली हीच फॅशन आहे ना, वेगळी वेगळी, त्यामुळे कशावरही काही घातलं तरी चालतं. तर आता ह्याचं फॅशन बघा, ही अलीकडे कसं झालेलं आहे की तब्येत कमी जास्त झालेली असल्यामुळे ब्लाऊज दरवेळेला एकतर टाचावे लागतात, नाहीतर उसवावे लागतात. तर त्यामुळे हा आता बसणारा ब्लाऊज होता, त्यामुळे हा घातला आज. तर हे गळ्यातलं, आणि माझ्या मैत्रिणीने मला ह्याचा सेट दिलाय, तो याला मॅचिंग केलाय. या ठिकाणी सुद्धा साडी पिन लावलेली आहे, ही बघा, मॅचिंग केलेलं आहे पदराला. हे बघा, बांगड्या सेम टू सेम मॅचिंग, कानातलं मॅचिंग, चाप सुद्धा मॅचिंग. तर तुम्हाला आज मला हेच सांगायचं आहे की चला पुन्हा एकदा, आता उन्हाळा संपलेला आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये काहीच करावं असं वाटत नाही आपल्याला, काहीच करावं असं वाटत नाही. तर त्यासाठी आता पुन्हा पावसाळा सुरू झालेला आहे, हवा थंडगार पडायला लागलेली आहे. तर पुन्हा एकदा आपण छान छान नकली ज्वेलरी, इमिटेशन ज्वेलरी आणि वेगवेगळ्या साड्या पुन्हा एकदा घेऊन येणार आहे. साड्या कदाचित त्याच त्याच असतील, पण ज्वेलरी वेगळी वेगळी असेल, ज्वेलरी सुद्धा तीच तीच असेल, पण मॅचिंग वेगळं वेगळं असेल. काय गरज आहे काय पावसात जायची? मग सगळे लोक इकडे तिकडे हिंडतात, आपण कुठंच हिंडत नाही. मग आपण घरातल्या घरातच हिंडूया, इकडच्या इकडं गोल फिरूया. म्हणजे मी आता पावसात नाही जगेत जाणार आहे, फक्त मी छत्री घेऊन उभी आहे, तुम्हाला दाखवते पाऊस कसा पडायला लागलाय. आज तिसरा दिवस आहे हा असा पाऊस पडतोय. फार काही जोरात नाहीये, पण अखंड दिवसभर पाऊस आहे बघा, अखंड आहे पाऊस.
तर आता लोक इकडे जातात, तर आपणही आता छत्री घेतलेलीच आहे, तर जरा जाऊन फिरून येऊया, आहे की नाही? गोल जरा जाऊन वारं मस्त वाटतंय, मस्त. बस एवढंच माझा पावसाळा, पावसात भिजायचा माझा उत्साह हा एवढाच, याच्यापेक्षा मी जास्त भिजू शकत नाही. थंडी वाजतीये. आहाहाहा. बस बागेमध्ये एक चक्कर मारून आले, गारगार पाणी उडलं बागून. छे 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 छे. चला, सो बेस्ट. चला एक रील काढली, बस. नको गारठ्यात नको वाटते. कोण सांगितलं उगाचच. चला दीड वाजला, जेवायला बसूया की. मी बसू काय आता, भूक लागली आहे मला. चला चला काहीतरी एकदा खाऊन जेवण हा प्रकार संपवून टाकूया. एवढं दोन दोन तीन तीन दिवस पाऊस पडल्यावरती असं होणारच की. चला काहीतरी चमचमीत देऊया. मस्त मस्त पाऊस आहे, बसा जरा शेव बिव खाऊया काहीतरी, त्याशिवाय ते जेवण गोड वाटणार नाही. बसा. शेव खायला बरी वाटली ना? जवसाची चटणी घालू? दोन चार प्रकारच्या चटण्या आणून ठेवलेल्या आहेत, त्यामुळे जेवण सुखकर होतंय, सुखकर. मिरची घालू का? फार छान आहे मिरची. टेस्टला घ्या की थोडीशी, जास्त नाही, थोडीशी घ्या. अगदी एवढीशी का होईना घेतलीत ना तरी मस्त लागते. आणि ह्याच्यात लिंबू जास्त घातलाय वाटतं त्यांनी, त्यामुळे इतकी छान लागते. झालं जेवण? भात घ्या आता. चला, तुम्हाला तूप नको?
चमचमीत चटचटीत चरबरीत करून खायचं. आज शेव घेतलेली आहे. आज तो चुरमुरे चुरमुरे वाला आला होता. <laughs> त्याला मागच्या वेळेला व्हिडिओ काढला होता ना, त्याला फार मज्जा वाटली होती. चला, आज दोडका आहे काय भाजी का हे आहे बीनस आहे? बीनस आहे वाटतं, बीनस. शेव मस्त वाटायला लागली खायला. आमटी हे काय खजूर काय ओला?
हम्म.
बर, हां कच्चा खजूर, शेंगदाणा आणि केळं मस्त वाटते.
कच्चा खजूर.
बेतानी काढा हा भात. चला झालं, ते काय सगळं आज संपणारच आहे. चला, हा कच्चा खजूर विलायती चिंचेसारखा लागतो. पूर्वी मिळायच्या ना त्या अशा आकड्यासारख्या चिंचा, एक खाल्ली तरी चक्कर येऊन पडायचं, पित्त व्हायचं, पण छान लागायच्या. सेम टू सेम चव आहे. जरा येताना दरवाजा लावा, काय गार वारे यायला लागले. आज ना मी आपण म्हणतो टी व्ही चांगला नाही वगैरे वगैरे, ते टी व्हीवरती एक बिग बॉस लागतो.
काय?
बिग बॉस बिग बॉस तसं मीच बहुतेक सगळे बिग बॉस बघते,
हम्म.
चांगले असतात, म्हणजे मला ते आवडतात बघायला. एकतर त्याच्यात भांडणं असतात वगैरे सोडून द्या,
हम्म.
पण चुगली कसं करू नये, एकमेकांच्या विरुद्ध कसं बोलू नये, बोलताना किती विचार करायला पाहिजे आयुष्यात, हे जर का समजून घ्यायचं असेल ना तर बिग बॉस बघितलं पाहिजे. इन्सुलिन. तर त्या बिग बॉसमध्ये की नाही ह्या वेळेला एकानं दोन बायका केला, त्याला आणलं बरं का.
हम्म.
ॲक्च्युली त्यानं दुसरी बायको जी केला ना
हम्म.
ती या कोरोनाच्या सोशल मीडियाच्या काळात केला.
हम्म.
म्हणजे रील्स बनवण्यासाठी म्हणून त्यानं ते दुसरं लग्न सगळं केला बरं का.
हम्म.
आणि नंतर ते सुरुवातीला त्यांचं काय रोजीरोटी फारशी चालत नव्हती वाटतं, काहीतरी तो सिंगर होता.
हम्म. हम्म.
फारसं चालायचं नाही त्याचं. पण नंतर नंतर त्या काय आयडिया आली त्याला,
हं.
त्यानं बायकोच्या मैत्रिणीबरोबरच लग्न केलं.
हं.
मग काय सगळे पुढचे प्रॉब्लेम्स हे ते सगळं त्यांनी दाखवत गेले, त्यांचे ब्लॉग्स प्रचंड चालत गेले. आता तर काय ते क्रोर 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 अब्जोपती असतील.
हं.
तिशी बत्तीशीतली आहेत ही सगळीजणं. त्या मुली पण एकोणतीस तीस अठ्ठावीस एकोणतीसच्या आहेत, दोन दोन मुलं झाली आहेत, जोडी वगैरे. तर सांगायचं मला काय होतं,
हं.
त्यांनी त्यांचे जे व्लॉग्स बनवतात किंवा व्हिडिओज जे बनवतात ना,
हं.
ते बघून प्रत्येक बाईला जणू काय असंच वाटायला पाहिजे, चायला आणि एक बाई बायको पाहिजे आपल्या नवऱ्याला.
बरं.
हो, असंच दाखवाय, असंच मलाही असं वाटायचं, कशासाठी आम्ही एवढं भांडलो नवऱ्याशी, संशय खाऊन खाऊन. केला असता एखादी बायको किंवा आणला असता एखादा, तर घरात कामाला बाई झाली असती, मुलं सांभाळायला बाई झाली असती, आपल्यालाही नवऱ्याबरोबर हिंडता फिरता आलं असतो, कधी आपण तिची मुलं सांभाळली असती, कधी आपली तिनं. असं वाटायला लागलं हो मला सुद्धा. तुम्हाला खरं सांगते गंमत. हां, आणि सगळे त्यांचे व्हिडिओज असेच की दोन्ही बायका किती आनंदाने नांदतायत, एकीला तीन मुलं, एकीला एक मूल, आणि घरात जवळजवळ प्रत्येक मूल सांभाळायला एक हे, म्हणजे दहा ते पंधरा जण घरात कामाला, हे असं सगळं. म्हणजे खरोखर माणसांना असंच वाटावं असं ते चुकीचं व्हिडिओतनं दाखवायला म्हणजे दिसायला लागलं होतं, त्याचा इम्पॅक्ट असा चुकीचा पडायला लागला होता. माझ्यासारख्या माझे मलाच वाटायचं, अरे दोन बायका केल्या तर काय प्रॉब्लेम आहे, हे काय एकमेकाला मदतच होते वगैरे वगैरे असं. म्हणजे या साठीच्या वयामध्ये जर का मला असं वाटू शकतो, हा गुन्हा आहे, सगळं आहे, ठीक आहे, पण त्यांनी ती द बरं त्यांना काय धर्मही बदललेला नाही आहे. आणि असं दाखवायचं की किती त्यामुळे प्रगती होते वगैरे असं, त्यामुळे चुकीचा समाजामध्ये इम्पॅक्ट पडत होता ना असा, की हे होऊ शकतो किंवा चालू शकतं. आणि त्या त्याला प्रचंड पैसा मिळायला लागला, प्रचंड त्याला व्ह्यूज मिळायला लागले, त्यामुळे आणि खूप जणांनी अशी लग्न केली, दोन दोन बायका केल्या, आणि आम्ही किती चांगलं नांदतो हे त्यातनं दाखवायचं.
बरं.
चुकीचा पायंडा पडायला लागला हा, तसा हानिकारकच की समाजामध्ये. त्या दोघींचं एकदाही भांडण नाही, काही नाही. एकदा ही हिंडायला जाणार, एकदा ही हिंडायला जाणार, एकदा ही दुबईला जाणार, एकदा ही सिंगापूरला जाणार, त्यावेळेला हिची मुलं ही सांभाळणार. सगळं हे बघून बघून समाजावर एक वेगळा हे बसायला लागला होता. बिग बॉसने काय केलं माहिती आहे काय, त्यांना बिग बॉसमध्ये आणलं, दोन्ही बायका आणि त्या माणसाला. पहिले पहिल्यांदा त्या पहिल्या आठ दहा दिवस त्या दोन्ही बायका एवढ्या छान राहायच्या त्या बिग बॉसमध्ये. सगळ्यांनी तिला, त्या आतल्या लोकांनी त्या सगळ्यांना ट्रोल करायचा प्रयत्न केला, त्रास द्यायचा प्रयत्न केला, दोन बायकोचा नवरा म्हणून बोलायचा प्रयत्न केला. त्यांनी काय दाद दिली नाही तिघांनी. आम्ही किती प्रेमाने राहतो, आम्ही किती प्रेमाने राहतो असंच दाखवायला सुरुवात केली. बिग बॉस म्हणजे मला असं लक्षात आलं की बिग बॉस वगैरे आपण जे म्हणतो हे टी व्ही वगैरे जागरूकता सुद्धा चांगली निर्माण करतात बरं का. त्यांच्या लक्षात आलं की हे दोघं नवरा बायको भांडत नाही आहेत, तिघं जण मिळून चुकीचा समाजावरती एक हे पडायला लागलाय. त्यांनी त्यातल्या एकीला काढूनच टाकलं, एका बायकोला एका बायकोला ठेवलं. आणि ती जी बाहेर गेली ती पहिली बायको गेली बाहेर. बाहेर गे <clears throat> गेल्यावर तिच्या लक्षात आलं लोक भयंकर शिव्या घालायला लागलेत, ट्रोल करायला लागलेत. दोन बायकांचा नवरा, पुन्हा हे लग्न चुकीचं आहे, बिग बॉस हे तुम्ही कसं काय आणताय याच्यात वगैरे असं, तुम्ही कसं काय आणताय. आणि भलेही व्ह्यूजसाठी असू दे, काही असू दे, आत्ता अशा पद्धतीने आलेलं आहे की त्यातल्या त्या पहिल्या बायकोला वाटायला लागलेलं आहे आता की मुलांच्यासाठी मी वेगळं झालं पाहिजे, इतकं जर का जग आम्हाला ट्रोल करत असेल तर. आणि हे चूक केलो आम्ही, तिनं मान्य केली की हे चूक केली आम्ही. अर्थात बिग बॉसमध्ये जाणं म्हणजे पार काय म्हणतात ना, इज्जत काढून घेण्याचा प्रश्न आहे. बिग बॉसमध्ये काय सोडत नाहीत तुम्हाला ते, आधीचं सगळं काय असेल ते बाहेर काढून. म्हणजे मला बिग बॉस का चांगलं वाटलं, त्यांनी एक चुकीची गोष्ट जी होती, जी समाजामध्ये झाली होती, वेगळ्या पद्धतीने ती त्याचा एक हे पडायला लागला होता इम्पॅक्ट, लोक कोणीतरी आदर्श म्हणून बघतील असं झालं होतं. त्यामुळे बरोबर बिग बॉसने त्यांना आणलं आणि बरोबर केलं. दोन बायका हे किती चुकीची प्रथा आहे, त्याचा मुलांवर किती परिणाम होऊ शकतो आणि हा गुन्हा आहे, त्याच्यावरती आता गुन्हा म्हणून गुन्हा दाखल झाला पोलिसांचा.
आता त्यांना त्या बिग बॉसमधनं बाहेर पडल्यावर हे काहीतरी लग्न वेगळ्या पद्धतीने त्यांना दाखवावं लागेल किंवा काहीतरी करावं लागणार आहे, कारण की बिग बॉसमध्ये पार त्याची चिरफाडच केली त्यांनी. मग तुम्हाला वाटेल मी बिग बॉसचं प्रमोशन करते काय, नाही करत. पूर्वीसुद्धा मी पुष्कळ एकेका एकेका कॅरेक्टरवर बोललेली आहे मी. आत्ताचं मला कन्फ्युजन होतं की हे काय चाललंय म्हणून, पण आत्ता इतकं व्यवस्थित त्यांनी ते प्रकरण हँडल केलंय की असं हे दोन बायका करणं हे मग त्याचं पण निघालं की आता आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी दोन दोन बायका केलेल्या आहेत त्या सगळ्यांचं आता पूर्वी socialmedia नव्हतं हो, आणि धर्मेंद्रनं धर्म बदललेला आहे, पण तो राहत नाही हेमा मालिनीकडं. काल त्याच्या हेमा मालिनीच्या पीएनीच सांगितलं की तो हेमा मालिनीकडे कधीच राहिला नाही, तो राहिला पहिल्या बायकोकडेच. हां, म्हणजे त्यांनी खूप व्यवस्थित ती सगळी केस सांगितली. म्हणजे ह्या बिग बॉसमध्ये जी जे हे प्रकरण आणि हेमा मालिनीनं सगळा संसार एकटीनं केला, त्याला धर्मेंद्रची कुठेही साथ नव्हती आणि तिनं लग्नाच्या आधीपासूनच ॲक्सेप्ट केलं होतं की आपल्याला हे असं राहावं लागणार आहे, कारण त्यानं सांगितलं होतं मी पहिल्या बायको आणि पहिली मुलं यांना सोडणार नाही. एकूण इतका छान हा विषय बिग बॉसमध्ये घेतला त्यांनी आणि आता स-, त्यानिमित्ताने सगळ्या सेलिब्रिटींचं काय काय कसं कसं ते सगळं बाहेर पडायला लागलं. आणि मुख्य म्हणजे जे व्हिडिओज यायला लागले होते की हे फार असं रील्स यायला लागले होते ते सगळे बंदच झाले, सगळ्यांचे रील्सच यायचे बंद झाले. म्हणजे एक भीती बसली की हे असं काहीतरी करायला गेलं तर अंगावर शेकू शकतो, रील्ससाठी करा, मग तुम्ही सांगा तिथं की आम्ही हे खोटं आहे म्हणून. आता कदाचित त्याला बाहेर येऊन सांगावं लागेल की हे खोटं आहे म्हणून, दुसरं लग्न आम्ही खरं केलं नाही आहे, कदाचित सांगावं लागेल. पण बाकीचे जे व्हिडिओज यायला लागले होते आणि कुठेतरी चुकीचा आदर्श निर्माण व्हायला लागला होता, लोकांच्या मनामध्ये चुकीचे विचार यायला लागले होते, ते बंद झाले मात्र. एवढं मात्र शंभर टक्के खरं. हे काम बिग बॉसने चांगलंच केलं. इतकं म्हणजे इतके त्याचे वाभाडे काढलेत, अरे रे रे रे.
बोलता बोलता गप्पे झालं, विषय झाला. या विषयावर काही मी पुन्हा बोलणार नाही, कारण की तसा हा सेन्सिटिव्ह विषय आहे. पण अजूनही बी चालेल बिग बॉस आठ पंधरा दिवस, त्याच्यात काय काय करतात तिथं आणि त्याची कशी लायकी काढतात, त्याच्यावर ते कसं शेकणार आहे काय आहे हे बघायला मिळेलच आता आपल्याला हळूहळू. पण हे असं <laughs> दोन बायका वगैरे करणं हा गुन्हाच आहे कायद्यानी, आणि हे त्यांनी फार छान सांगितलं. बिग बॉसमध्ये आता अनिल कपूर आहे, त्याचा वयाचा पण एक फरक पडतो. समोरच्याला तो कितीही वेडावाकडा बोलला कितीही तरी समोरचे तोंड उघडू शकत नाहीत. म्हणजे बऱ्याच गोष्टी ह्या सोशल मीडियावर चुकीच्या पद्धतीने यायला लागलेल्या आहेत, त्यातनं आपल्याला त्या काही वेळेला कन्फ्युजन होतं आपल्यालाच. आणि ते मात्र सोशल मीडियाचा हाही एक फायदा आहे की चुकीच्या गोष्टी आहेत त्या समूळ निपटून काढायची ताकद आहे सोशल मीडियामध्ये. तर <clears throat> बघू आता त्याचं काय काय होतं ते, ती पुढची गोष्ट, पुढचं आहे ते सगळं. पण आत्ता तरी त्यांनी बिग बॉसमधनं पूर्ण हे किती चुकीचं आहे असं करून ज्यानं ती दोन लग्न केली आहेत तो आता पूर्ण मेंटली हॅरॅस झालेला आहे. म्हणजे सुरुवातीला जेव्हा तो आला होता बिग बॉसमध्ये त्यावेळेला त्याचा वागण्याचा जे स्टाईल होती ती आणि आताची सगळं बदलून गेलेलं आहे. सोशल मीडियाचा वापर असाही चांगला होऊ शकतो. आणि मी तर हा बिग बॉसचा प्रकार आहे ना, हा मी नेहमीच बघते बरं का, मला आवडतं ते बघायला, कारण त्यामध्ये लिटरली हा रियालिटी गेम म्हणजे मला नाही माहिती तो कसा असतो काय असतो, पण जे काही तिथं सगळेजण वागतात ते अगदी रिअल वागतात. कदाचित ते ॲक्टिंगसुद्धा असेल, पण त्या निमित्तातनं किंवा त्या प्र ह्याच्यात प्रसंगातनं काही काही गोष्टी इतक्या शिकायला मिळतात की चाहड्या करू नये. तुमचं जरी एकमेकांशी चांगलं असेल तरीसुद्धा कुठल्याही क्षणी तुम्ही एकमेकांचे शत्रू होऊ शकता, तुम्ही एकमेकांचे हात धरून वर जाऊ शकता, त्याचप्रमाणे खेकड्यासारखं एकमेकांचे पायही कसे ओढू शकता. सहज म्हणून बोललेल्या गोष्टीचं कसा काय म्हणतात ना त्याला प्रचंड बॉम्बस्फोट झाल्याप्रमाणे त्याचा इश्यू केला जातो. आपल्याही आयुष्यामध्ये तेच होत असतं ना.
मी तुम्हाला खरं सांगते की प्रत्येक गोष्ट तोलून मापून बोलायची हे शिकायचं असेल ना तर तुम्ही ह्या हा शो नक्की बघा बरं का, खरंच बघा. आणि ते तसंच शिकायला मिळतं. आपल्याला वाटतं त्याच्यात हे दाखवतात, ते दाखवतात, ते दाखवतात, नाही, तसं नाही आहे ते. जेव्हा तुम्ही एक दोन तीन चार एपिसोड बघत जाता तेव्हा आपल्या लक्षात येतो की नाही नाही पंचवीस टक्के तर इतकं चांगलं दाखवतात त्यामध्ये. सगळ्या सगळ्या लोकांचे कॅरेक्टर्स किंवा व्यक्तिमत्व जी असतात ती कशी असतात, त्याच्यातनं ती माणूस कसा वागतो, खरं त्याच्यानंतर कसा पर्दाफाश होतो, कुठेतरी काहीतरी माणूस बोलायला जातो. अगदी छान आहे. मी तर नेहमी बघत असते. आयुष्यात जर का तुम्हाला लोक कशी तुमच्याशी वाकडी वागू शकतात हे समजून घ्यायचं असेल तर असे काही जे शो आहेत त्याचा अभ्यास पूर्ण बघायला पाहिजे. नुसतं बघा असं म्हणणार नाही, अभ्यास पूर्ण बघायला पाहिजे. चला, जेवता जेवता आज काहीतरी गप्पा मारणं झालं आपलं. तुम्ही म्हणता जीव नका, गुटुगुटू गिळता, काय माहिती का, भात आहे शिजलेला आहे त्यामुळे तो गुटुगुटूच गिळायचा. हल्ली आपण सगळं जीव शिजलेलं जेवतो ना, त्यामुळे गुटुगुटू गिळलं जातं, काय चावण्यासारखं नसतंच त्याच्यात. म्हणून मग मी शेंगदाणे वगैरे असं काहीतरी घेते की जे आपण चावतो. उन्हाळ्यात आपण काकडी घेतो, टोमॅटोने काय शे चावणार आहे, किंवा सॅलडमध्ये उसळ बिसळ असेल म्हणजे न शिजवलेली तर मग तरीसुद्धा मग चावलं जातं. तर चला, असं चमचमीत जेवत जा. नेहमीच आपल्याला भूक काही लागत नाही, घरात रोज काही चमचमीत असत नाही, तर अशा काहीतरी व्हरायटी घरामध्ये ठेवायच्या, त्यामुळे आपलं ताट असं भरलेलं दिसतं आणि खाताना असं छान वाटतं. मी आता इथं मिरचीचं लोणचं घेतलेलं आहे, माईनमुळाचं लोणचं घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, शेव घेतलेली आहे. भाजी मला वाटलं तर श्रावण घेवडा आहे, नाही ती ढबू मिरचीची भाजी आहे, पण इतकी मस्त झाली आहे की समजलं पण नाही मला ही ढबू मिरचीची आहे म्हणून. नाही, ढबू मिरची आणि श्रावण घेवडा मिक्स दिसते. चला, तुम्ही छान छान करून जेवा. आणि मुख्य म्हणजे आयुष्य हे आपलं बिग बॉससारखंच आहे बरं का. सतत तुमचं मन जागरूक पाहिजे, कुठे बोलायचं, काय बोलायचं, कशाचा काय अवडंबर होईल आणि कशाचं कोण इश्यू करेल आणि अडचणीत असे आणेल सांगता येत नाही. तुम्ही मला म्हणता ना मॅडम, इतर सगळेजण लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा म्हणतात, तुम्ही का म्हणत नाही? तसं नाही आहे ते. एक लक्षात ठेवा, आवडलं तर तुम्ही लाईक करणार. जसे मी सुद्धा इतर बरेच व्हिडिओ करते, काहींना लाईक करते, काहींना नुसतेच बघते, पण बघते. तुम्हाला असं वाटलं की याच्यात काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह आहे, तुम्ही तुमच्या मैत्रिणीला शेअर करणार. काहीतरी सांगावं असं वाटलं तर तुम्ही कमेंट करणार. आणि तुम्हाला वाटलं की आपलं तुमचं बॉन्डिंग चांगलं होतं आहे तर सबस्क्राईब करणार, आहे की नाही? आणि तेवढं व्हायला तेवढे व्हिडिओ एकमेकांचे बघितले पाहिजेत, एकमेकांचं बॉन्डिंग झालं पाहिजे, एकमेकांचे विचार जुळायला पाहिजेत, हो ना? पूर्वी सांगायचे मी, मग आता मी सांगत नाही, माझ्या लक्षात आलं असं म्हणणं बरोबर नाही. चला बाय, जेवा तुम्ही पण.